नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये नेमकं ज्या लाडक्या बहिणींना वडील नसेल किंवा पती नसतील तर त्यांची eKYC नेमकं कशी करायची आणि तसेच ज्या लाडक्या बहिणींची KYC झाली आहे परंतु काही चुका झाल्या असतील तर ते कशा पद्धतीने सुधारणा करू शकतात याचे या ठिकाणी नवीन काही ऑप्शन या वेबसाईटवरती आलेले आहेत, जे की त्याचा वापर करून सर्व लाडक्या बहिणी आता स्वतःची KYC online कशा पद्धतीने पूर्ण करू शकतात याची आपण संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी आपण बघणार आहोत. जसं की वडील नसतील तर नेमकं काय माहिती भरायची आणि जर पती नसेल तर नेमकं काय सिलेक्ट करायचं आहे आणि KYC पूर्ण करण्यासाठी याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस काय राहणार आहे, जर तुम्ही चुका केल्या असतील तर ते कशा पद्धतीने तुम्ही दुरुस्ती करून घेऊ शकता या KYC मध्ये, याची संपूर्ण A to Z process आज आपण या एका व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. सर्वात प्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. तुम्ही हे वेबसाईट जे असेल तुम्ही मोबाईलमध्ये देखील ओपन करू शकता. या ठिकाणी दिलंय बघा, eKYC प्रक्रिया राबविण्यात असताना लाभार्थ्यांकडून पर्याय निवडताना किंवा संभ्रम असल्यामुळे eKYC करताना चुका झाल्या असल्यास किंवा पती किंवा वडील हयात नसलेल्या तसेच घटस्फोटित लाभार्थ्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अद्याप eKYC प्रक्रिया पूर्ण केली नसल्यास, आता ह्या तिन्ही ऑप्शनमधून जर तुम्ही कोणत्याही एकामध्ये जर मोडत असाल आणि तुमची KYC काही चुकी झाली असतील किंवा वडील किंवा पती नसेल किंवा तुम्ही eKYC केलेच नसाल तर तुमच्या तिन्हीसाठी आता हे लास्ट चान्स आहे, जे की पती किंवा वडील हयात नसलेल्या तसेच घटस्फोटित लाभार्थ्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी ज्यांचे वडील नाही आहेत किंवा पती नाही आहेत किंवा घटस्फोटित या लाभार्थ्यांची eKYC देखील या ठिकाणी नवीन ऑप्शन या ठिकाणी आले आहेत, जे की त्याचा वापर करून तुम्ही सहज KYC करू शकता. आणि तसेच ज्यांनी आत्तापर्यंत अद्याप eKYC प्रक्रिया केलीच नाहीये तर त्यांनी देखील या ठिकाणी KYC पूर्ण करायची आहे. तर KYC पूर्ण करण्याची या ठिकाणी 31/12/2025 पर्यंत या ठिकाणी जे टाईम असेल ते डेट या ठिकाणी एक्सटेंड झाली आहे. तर या अंतिम तारखेपर्यंत सगळ्यांनी eKYC जी आहे करून घ्यायची आहे. तर नेमकं eKYC करताना या ठिकाणी येथे क्लिक करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे, म्हणजे जे कोणते लाभार्थी असतील त्या लाभार्थ्यांचं या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे.
जे की लाभार्थ्यांचं या ठिकाणी आधार क्रमांक टाका, कॅप्चा टाका आणि या ठिकाणी मी सहमत आहे यावरती टिक करायचं आहे आणि OTP पाठवा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. एवढं करताच तुमच्या मोबाईलवरती म्हणजे आधार कार्डला जे मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती OTP जाईल. ते OTP या ठिकाणी टाकून तुम्हाला सबमिट करायचं आहे. या ठिकाणी OTP टाकून जसं तुम्ही सबमिट करशाल, सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी नवीन ऑप्शन या ठिकाणी आले आहेत, जे की नवीन ऑप्शनमध्ये तुम्हाला eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये अनुक्रमांक 1 या ठिकाणी बघा तुम्हाला एक ऑप्शन दिला आहे, जे की विवाहित व अविवाहित. जर तुमचं जर विवाह झालेला असेल तर या ठिकाणी विवाहित सिलेक्ट करा, जर लग्न तुमचं झालेलं नसेल तर अविवाहित तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर या ठिकाणी बघा मी विवाहित सिलेक्ट करतो, कारण या ठिकाणी जर ज्यांचे वडील नसतील किंवा तर या ठिकाणी अविवाहित सिलेक्ट करून तुम्ही समोरची प्रोसेस करू शकता. ज्यांचे पती नाही आहेत तर या ठिकाणी विवाहित आहेत तर या ठिकाणी विवाहित सिलेक्ट करायचं तुम्हाला. तर या दोन्ही ऑप्शनमधून तुम्हाला हे एखादं कोणतं तरी ऑप्शन जे असेल तुमच्या रिलेटेड ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जसं की मी विवाहित हा ऑप्शन सिलेक्ट करतो. आता तुम्ही दोन्हीपैकी कोणतंही एक ऑप्शन निवडल्यानंतर आता या ठिकाणी अनुक्रमांक 2 येईल. यामध्ये तुम्हाला आता मी पती विवाहित असल्याचं निवडल्यामुळे पती आहेत तर असतील तर यावरती टिक करायचं आहे. अविवाहित जर तुम्ही सिलेक्ट केले असेल तर या ठिकाणी वडील हयात आहेत किंवा असे ऑप्शन तुम्हाला दिले जातील. तर यामधून पती हयात आहेत किंवा पतीचे निधन झाले किंवा घटस्फोटित जे असेल तुमच्या रिलेटेड जे कोणतं असेल ते पर्याय तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. जसं तुम्ही सिलेक्ट करशाल, सिलेक्ट केल्यानंतर आता या ठिकाणी पती हयात असल्यामुळे त्यांचं या ठिकाणी आधार नंबर मागत आहे, परंतु ज्यांचे पती किंवा वडील हयात नसतील किंवा त्यांचे निधन झाले असेल तर त्यांचं या ठिकाणी तुम्हाला काहीही डिटेल्स मागणार नाहीये, फक्त तुम्हाला होय नाही असे तुम्हाला काही ऑप्शन दिले जातील. जे की आता या ठिकाणी OTP टाकल्यानंतर सेम ऑप्शन याला देखील येईल, परंतु ज्यांना पती किंवा वडील नसेल तर त्यांना आधार नंबर टाकण्यासाठीचा जे ऑप्शन आहे ते स्किप आहे. तर या ठिकाणी जर हयात असतील तर या ठिकाणी पतीचा आधार क्रमांक टाका आणि कॅप्चा टाकून तुम्हाला मी सहमत आहे यावरती टिक करून तुम्हाला OTP पाठवायचा आहे. तर या ठिकाणी OTP तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचं आहे.
आता सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी बघा पतीचे नाव किंवा जे कोणतं असेल ते नाव तुम्हाला दाखवेल आणि तुमचं जातीचं प्रवर्ग जे असेल जात प्रवर्ग तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. तर इथून बघा तुम्हाला आता आतापर्यंत तुम्ही होय होय म्हणून सिलेक्ट केलात, परंतु आता यामध्ये बघा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून शासकीय किंवा सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही, तर हे दोन्ही ऑप्शन तुम्हाला नाही सिलेक्ट करायचं आहे. अगोदर तुम्ही होय केलात, परंतु आता हे दोन्हीही दुरुस्ती या ठिकाणी झालेली आहे, तर या ठिकाणी तुम्हाला नाही हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला उपरोक्त क्रमांक अ ए बी मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी काय ते कारवाईस पात्र राहील, अशा पद्धतीचं या ठिकाणी तुम्हाला टिक करायचं आहे. हे टिक केल्यानंतर तुम्हाला सबमिट करायचं आहे. जसं तुम्ही सबमिट करशाल, सबमिट केल्यानंतर या ठिकाणी तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे अशा प्रकारचं मॅसेज तुम्हाला शो करेल, जे की याच्या रिलेटेड जे कोणते कागदपत्र असतील, ज्यांना वडील नाही आहेत किंवा पती नाही आहेत तर त्यांचे रिलेटेड जे काही डॉक्युमेंट आहेत आपल्या जवळच्या अंगणवाडीमध्ये तुम्हाला जमा करायचा आहे, जेणेकरून तुमची समोरची जे प्रोसेस असेल ते तुमची कंप्लीट होईल. अशा पद्धतीने ज्या लाडक्या बहिणींनी आतापर्यंत KYC केली नाही ते KYC करून घ्यायचे. आशा करतो लाडक्या बहिणींनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.